श्रमिक मुक्ती दलाचं 44 व वार्षिक 3 दिवसीय अधिवेशन 29 ते डिसेंबर 31 या कालावधीत कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील गोठणे येथे संपन्न.
कुठल्याही प्रकारचा धर्मांधपणा हा आम्हाला
या अधिवेशनासाठी संपत देसाई, संतोष गोटल, डी.के.
असे जे म्हणतात त्याला आम्ही राज्य करू देणार नाही, कारण ते राज्यावर गेले की आम्हाला पायाखाली तुडवत आले.
बोडके, मारुती पाटील, मोहन अनपट, शरद जांभळे, हरिचंद्र दळवी, नजीर चौगुले, दाऊद पटेल, ॲडव्होकेट कृष्णा पाटील, बोंडारवाडी धरण कृती समिती आदिनाथ ओंबळे, शिवाजी जाधव, बजरंग चौधरी, जगन्नाथ जाधव, सुरेश कासुर्डे, बंडूपंत पार्टे, विलास शिर्के, सुनील जाधव यांच्यासह 5 जिल्ह्यातील 300 प्रतिनिधी उपस्थित होते.
कधीपासून तुडवत आले? 4-5 हजार वर्षापासून. तेव्हा ते आम्ही आता बळीराजाला जसा खाली पाताळात घातला आणि काय सांगितलं, बळीराजा स्वर्गात गेला. पुन्हा नंतर बळीराजा स्वर्गात बिर्गात काही गेला नाही.
यावेळी पत्रकार श्री बजरंग चौधरी यांच्याशी बातचीत करताना डॉक्टर भारत पाटणकर यांनी रविवार 4 फेब्रुवारी 2024 रोजी बोंडारवाडी धरण कृती समिती मेळाव्यास उपस्थित राहणार असल्याचे सांगितले.
बळीराजा हा शेतकरी होता. त्या बळीराजाला पाताळात घातला. का घातला? महात्मा फुले प्रश्न विचारतात, वामन का घाली बळी पायदळी?
News मराठी लाईव्ह, पत्रकार श्री बजरंग चौधरी, कोल्हापूर.
वामन बळीराजाला पायाखाली का घालतो? वामन का घाली बळी पायदळी? प्रश्न ज्योतिमाळी करी भटा. भटांना ज्योतिमाळी प्रश्न विचारतो आहे की त्या बळीला पाताळात त्या वामनानं का घातलं? आजही त्यांनी ते उत्तर दिलेलं नाही, कारण त्यांच्याकडे उत्तर नाही. उत्तर असं आहे की तो फार चांगला होता, तो फार समतावादी होता, तो स्त्रियांच्या आदर करणारा होता, तो सगळ्यांना समान वागणूक देणारा होता आणि म्हणून तो सगळ्या लोकांना प्रिय होता. आणि त्याच्या चांगुलपणामुळं, गंमत बघा, त्याच्या चांगुलपणामुळं सगळ्यांना आनंद व्हायला पाहिजे का नको? चांगला माणूस आहे म्हणल्यावर. होय, तुम्हाला काय वाटतंय, आनंद व्हायला पाहिजे का नाही? आता मी चांगला माणूस आहे म्हणजे मला बघायला बरं वाटतं का नाही? होय, बरं वाटतं का नाही? तसं त्या बळीराजा चांगला होता असं कोण सांगते? बामण. की लोक सगळी त्याच्याच बाजूने गेली आणि त्यामुळे इंद्राचं म्हणजे अप्सरा नाचवणाऱ्या इंद्राचं सिंहासन हलायला लागलं. मग हलायला लागलं तर आमच्या बाबाचं काय गेलं, किंवा आम्हाला चांगला होता का नाही? मग ते सांगावं लागेल ना. त्यांना ज्योतिबांच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं झालं तर सांगावं लागेल की हे लय चांगल्या माणूस जरी असला तरी तो आमच्यासारख्या वाईट माणसांना धोकादायक होता, म्हणून आम्ही पायात खाली दाबला. आणि आता इथे शेतकरी सगळे काय म्हणत आलो, आम्ही कोण कोण आम्ही श्रीखंड पाहिजे का काय पाहिजे? हा, असं विचारूया का? अरे बोला ना, काय केलं पाहिजे? हे टिकलंच पाहिजे असं म्हणणारे जातीव्यवस्था योग्यच आहे, मनुस्मृतीचीच घटना आली पाहिजे असं म्हणणाऱ्यांचं काय केलं पाहिजे?
कानाखाली काय काढलं पाहिजे? जाळ काढला पाहिजे. आपण काही हिंसक नाही, जाळ काढेपर्यंत चालतंय आपल्याला, बाकी काय आपण शांततेच्या मार्गाने जाणारी माणसं आहोत. कानाखाली जाळ म्हणजे प्रत्यक्ष नाही काढायचा, तर आपण आपल्या त्यांचा पराभव लोकशाही पद्धतीने करायचा. असे जे लोक आहेत जाती टिकल्याच पाहिजे म्हणणारे. शेतकऱ्यांचा लढा सुरू झाला, शेतकऱ्यांना गोळ्या घालून काही हुतात्मे करून टाकले, लढा पिचवला. 1.5 वर्षापेक्षा जास्त काळ, किती संपत्ती साहेब लढा झाला, तो झाला दिल्लीच्या भोवती. काय नाही, त्यांच्या मुख्य मागणी मान्य झाली नाही, फक्त जो कायदा आणायला लागले होते तो स्थगित केला, स्थगित केला, कॅन्सल केला नाही. आणि गोळ्या मारून माणसं मात्र मारली. मग कुठले प्रश्न, कुठल्या कष्टकऱ्यांचे प्रश्न सुटले, कुठल्या जातीचे प्रश्न सुटले, कुठल्या जातीला आरक्षणामुळं 100% नोकऱ्या मिळायला लागल्या? ज्यांना आरक्षण आहे त्यांच्या जातीतली माणसं खेड्यापाड्यात जास्त आहेत का शहरात जास्त आहेत? हा, कुठे जास्त आहेत? काय अरे काय आवाज काय आहे का नाही? खेड्यात का शहरात? नाही नाही, तुम्ही शहरात जाऊन आलेल्यापैकी बोलताय म्हणून सांगताय. आता इथं स्वभाव हे गाव आहे, या गावामधली जास्त माणसं इथं गावात राहतात का मुंबईला आहेत? मग आता उगाच काय बी बोलायचं आपल्याला माहीत असताना. कुठलं बी गाव तुमचं सांगा, तुमचं कोणाचं गाव नाव घ्या. अजूनही सगळ्यात जास्त माणसं खेड्यात आहेत आणि कोविड नंतर ज्या छोट्या उद्योगधंदे बंद झाले त्यामुळं मुंबईला जी होती त्यातली अर्धी आहेत का नाही इकडं? आणि मग काय खोटं बोलताय स्वतःच्या बरोबर? आणि तिथं जाणार म्हणतोय माझ्या शेतीला पाणी कवा येईल, मी कवा परत जातोय, इथं आता नको झाले खानावडी जेवायचं, इथं नको झाले त्या झोपडीत राहायचं. काय गॉड वाटतंय का? तू राहिलाय का? तू तू तरुण मला तो पाठीमाग तुझ्या हा राहिला बरं आहे ना, गोड आहे ना इथल्यापेक्षा. <laughs> म्हणजे मला काय म्हणायचं आहे, शेतीचा जर विकास झाला असता तर सगळ्यांना इथं सुखानं जगता आलं असतं. ते न करता एका बाजूला अदानीला झोपडपट्टीत राहणारी माणसं जे जगायला गेलेली आहेत त्यांना बाजूला सारायचं, त्यांना काय लढाई केल्या तर त्यांना गोळ्या घालायच्या आणि अदानीसारख्या एका जगामध्ये सगळ्यात वरच्या नंबरला असलेल्या भांडवलदाराच्या हातात ते झोपडपट्टी देऊन टाकायची. आज या देशातली सगळी 80% संपत्ती ही अदानी, अंबानी, मित्तल, किर्लोस्कर वगैरे यांच्या ताब्यात आहे, टाटा वगैरे यांच्या ताब्यात आहे.
मग त्यांच्या कारखान्यात काम कोण करतं? टाटाची पोरं करतात. त्यांची पोरं करतात का त्यांच्या कारखान्यात काम? आमची पोरं करतात ना. अरे आमचे भाऊबंद करतात ना. मग आमच्या भाऊबंधांना कशाशी? मिठाशी. भाकरी मीठ पाहिजे, त्यांच्या स्त्रियावर अमुक तमुक केलं पाहिजे, चांगलंच असते. जसं कोणी बलात्कार केला तर मोर्चा काढला त्यांच्या आमदारांनी खासदारांनी की हे बलात्कार केलेल्याला सोडा. हो, बलात्कार केलाय त्यानं, त्याला सोडून द्या, त्याच्यावरती केस मागं घ्या. तुमचं धाडस होईल कोणाचं? होईल का धाडस? मग कुठं पोहोचलंय? मोर्चा काढतात, बलात्कार केलेल्या माणसाला सोडा म्हणून मोर्चा काढतात. दलितांच्या वस्त्या जाळणाऱ्या, तिथे स्त्रियांना कुचलणाऱ्या अशा तऱ्हेच्या लोकांना सोडून द्या, निर्दोष म्हणून सोडून द्या. आणि जे चळवळी करतात त्यांना मात्र तुरुंगात डांबा. अशा पद्धतीने जर चालू राहिलं तर तुम्हाला घरात सुद्धा सरळ गोड घास खाता येणार नाही. आज चुकला तर, आता चुकला तर काय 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 ते हिंदी सिनेमाचा एक डायलॉग आहे ना, काय डायलॉग आहे? आता घाबरला तर काय समजो गया, जो डर गया वो मर गया. हा काय अमजद खान त्याचा आहे ना, मला आपलं थोडं थोडं आठवतं. तो डर गया जो मर गया ते बरोबर आहे. तो कोण म्हणत होता? तो अमजद खानच आता तिथं आहे. वो डर गया वो मर गया, पण ते तुम्हाला सांगताना तसा नाही सांगत, तो हे खाजगीत म्हणतोय आणि तुम्हाला सांगतोय, दोस्तो मित्र तुम्हाला हे दिलं ते दिलं अमुक दिलं तमुक दिलं, काय ते कसलं काय गॅस सिलेंडर दिलं अमुक दिलं, आणि मग आम्हाला काय भिकारी समजला का? आम्ही या देशाला निर्माण करतो, कारखान्यातला माल आम्ही निर्माण करतो, कार आम्ही निर्माण करतो, ट्रका आम्ही निर्माण करतो, कापड आम्ही निर्माण करतो. ही जी आमच्याकडनं काढून घेतलेली काय कीटकनाशक खतं आहेत आणि त्या पेट्रोलियमच्या खाणी आहेत, त्यात आम्ही काम करतो. तुमच्या बापाचं नाही सगळं, आमच्यावर उपकार नाही करत. आमच्यामुळे तुम्ही झालेले आहात आणि आम्हाला पिळून काढून तुम्ही पैसे कोणाकडे दिलेत? त्या सगळ्या अदानी, अंबानी, किर्लोस्कर वगैरे, टाटा बिर्ला यांच्याकडे दिलेले आहेत. तुम्ही आम्हाला सांगू नका बाकीच्या गोष्टी. त्यामुळं एका बाजूला तुम्हाला मनुस्मृतीचं राज्य आणणार पाहिजे. तो मनु असं म्हणतो की स्त्रियांना स्वातंत्र्य देता कामा नये, न स्त्री स्वातंत्र्यम अर्हती.
स्त्रीला स्वातंत्र्याचा अधिकार नाही असं मराठी संस्कृतमध्ये. मग आपल्याला सांगितलं की मनुस्मृती पवित्र आहे, त्याला पाया पड, तर तुम्ही म्हणणार बरोबर आहे, भटजी सांगतोय बरोबर आहे. आज काय लिहिलंय, काय लिहिलंय? शूद्रानं जर शिकला म्हणजे तुम्ही शूद्र, तो शिकला, क्षत्रिय जरी शिकला म्हणजे लिहाय वाचायला बरं का, त्यांनी ज्ञानाच्या क्षेत्रात काम करायचं नाही, त्यांनी फक्त धनुष्यबाण, तलवार, घोडा हे शिकायचं नाही, असं ज्ञान नावाची गोष्ट घ्यायची नाही. आणि ही घ्यायची नाही, ही घेतली तर काय शिक्षा सांगितलेली आहे? कानामध्ये तापलेल्या शिशाचा रस वतावा. आणू दे परत, आणू दे का मनुस्मृतीचा कायदा? कशाला शिकायचं आपण, काय गरज आहे, है का नाही? अरे बरोबर का नाही? शाळा बंद झाल्या तर आपल्याला बरोबरच आहे, है का नाही? शाळा बंद झाल्या पाहिजेत. आपल्याला शिकलं तर घोटाळा होईल, शिकलं तर मनुस्मृती आल्यावर कानात शिसा वतायला सुरुवात करते. मनुस्मृती लिहिलं माझ्या पत्राचं काय नाही. किती भयानक आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास बदला, सम्राट अशोक झालेच नाहीत, कुठे कुठे आता सुरू झाले, बुद्ध सुद्धा झाले नाही. अरे मग तुम्हीच झाला फक्त, तुम्हीच फक्त जन्माला आला का? सिंधू संस्कृती तुमच्या आधी होती, त्याची घरं सापडली, शहराच्या शहरं सापडलेली आहेत, आणि त्यात तुम्ही नव्हताच, त्यात तुमची जमातच नव्हती, तुम्ही इराणातून आलात तिकडनं, आणि मग इथे येऊन आम्हाला सांगायला लागलात, आम्हाला न कळणाऱ्या भाषेत, तिला तुम्ही म्हणता संस्कृत, मग आमची मराठी काय? काय संतांनी म्हणले संस्कृत देवाची भाषा, मग काय ही काय दानवांची भाषा आहे मराठी? मराठी कुठून आली? तेव्हा या तऱ्हेनं आता जे शब्द सुद्धा यायला लागलेले आहेत ते आपल्याला कळत नाहीत. सरकारी लिखापडीतले जे शब्द आहेत, कायदे आहेत, GR आहेत, ते इतके संस्कृत शब्द वापरून लिहिलेले आहेत की माझ्यासारख्या संस्कृत येणाऱ्या माणसाला सुद्धा कळत. मग तुम्ही आम्ही बाकीचे तर काय, मग कायदाच कळत नाही तर कायदा अंमलात आणत नाही म्हणणार कसं? तेव्हा आम्ही आता सांगू की आम्ही दुःखमुक्ती आमची करण्यासाठी स्वातंत्र्य मिळवलेलं होतं. आम्ही बुद्धाचे वंशज आहोत, आम्ही संतांचे तुकोबारायांचे वंशज आहोत, आम्ही नामदेवांचे चोखामेळ्याचे वंशज आहोत, आम्ही सावता माळ्याचे वंशज आहोत, आम्ही त्यानंतरच्या काळामध्ये महात्मा फुलेंचे वंशज आहोत, शिवाजी महाराजांचे वंशज आहोत, संभाजी महाराजांचे वंशज आहोत, जिजाऊंचे वंशज आहोत, बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहोत, शाहू महाराजांचे वंशज आहोत. आम्ही यांचे वंशज आहोत. त्यांनी जे सांगितलं त्याच मार्गाने आम्ही जाणार.
आणि या पद्धतीनं येतं जे काय तुम्ही युद्ध उभं कराल त्या युद्धामध्ये संख्या आमची जास्त आहे, दुःख आमच्याकडे जास्त आहे. ज्याचं दुःख जास्त त्याचा लढा जास्त तीव्र. मग दुःख असणारे सगळे लोक तुम्हाला पाणी पाजल्याशिवाय काय काय राहणार नाही.
राहणार नाही.
मग या सभेचं, या खुल्या अधिवेशनाचं म्हणणं काय? या खुल्या अधिवेशनाचं म्हणणं काय की आम्ही यांना घालू, पण आमचं स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी घालू. आम्हाला पुन्हा आमचा गणसमाज उभा करायचा आहे, जिथे सगळी समानता होती, जिथं जाती नव्हत्या. गणपती याचा अर्थच गणाचा अधिपती आहे. गणपती म्हणजे काय? गणाचा प्रमुख. त्याला तुम्ही सोंडवाला बनवलं फक्त, आणि गणपती हा गणाचा प्रमुख असतो हे आम्हाला विसरायला लावलं. आणि ह्या पोरांसारखी पोरं डिचंग टिचंग डिचंग टिचंग नाचतात. असं का रे पोरं? त्यांना काय माहिती आहे गणपतीचं पहिलं काय स्वरूप होतं? गणपती म्हणजे गणाचा अधिपती. गणाधिपती सुद्धा काय गाण्यामध्ये आहे. मग त्या शब्दाला काय बिन उगाचा शब्द आला काय तिथं? गण म्हणजे काय होतं हे बी शिकवत नाही कोण तुम्हाला. त्या तो गणसमाज आम्हाला आणायचा आहे. त्या तऱ्हेचा आम्ही नुसतं घटनेचं रक्षण करू एवढंच नव्हे, तर बाबासाहेब आंबेडकरांचे जे स्वप्न आहे की मताच्या समतेबरोबरच टाटाला 10 मतं, दुकानदाराला 5 मतं आणि आमच्या गावातल्या माणसाला एकच मत, असं काही नाही. हे आम्ही स्वातंत्र्याच्या चळवळीत लढलो, त्यामुळं बाबासाहेबांना तिथं बोलावलं गेलं. नाहीतर स्वातंत्र्य चळवळ झाली नसती, बाबासाहेब आंबेडकरांनी चळवळ केली नसती तर बाबासाहेबांना तिथं कोणी बोलावलं नसतं. तिथं कोण कोण होते? तिथं संस्थानिकांचे प्रतिनिधी होते, भांडवलदारांचे प्रतिनिधी होते, धर्मगुरूंचे प्रतिनिधी होते. आणि त्यात आपण जे आपण म्हणतो स्वतःला आम्ही अमुक आहोत, हिंदू हिंदू हिंदू, त्याचे बी प्रतिनिधी होते. त्यांनी काय सांगितलं हे काय बरोबर नाही. सगळ्यांना एकच मत. ब्रिटिश काळात होतं ते चांगलं आहे. चावडी 25 रुपयाच्या वर जे वरील त्यावेळीचे 25 रुपये, म्हणजे आता 25 10 काय असेल ते 25ला 100नच गुणायला पाहिजे, तेवढी चावडी भरील त्यालाच मत. मग कोण निवडून गोळ्या खाल्ल्या पण आपल्याला ते मिळालं नाही. ते मिळाल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. आणि हे जे आहे सामाजिक समता म्हणजे जातीव्यवस्था संपवली पाहिजे. सामाजिक समता म्हणजे स्त्रियांची कमी म्हणणार ते संपवलं पाहिजे. सामाजिक समता म्हणजे उतरंड अशी अजिबात असता कामा नये. मुसलमान आहे म्हणून वाईट आहे, ख्रिश्चन आहे म्हणून वाईट आहे, बौद्ध म्हणून असला आहे, असलं सगळं बाजूला ठेवून माणसं सगळी समान आहेत, याला सामाजिक समता म्हणायचं. आर्थिक समता म्हणजे भांडवलदारांना पार काढून टाकलं पाहिजे.
अरे आम्हीच कारखाने चालवतो, ते त्यातले काय कारखाने निकालात काढावे लागतील, त्याची गरजच काय म्हणून काढावे लागतील. आणि काय कारखाने आमच्या पद्धतीनं बदलून घ्यावे लागतील. आम्हीच चालवतो तर आम्हीच चालवू शकतो ना. का तो टाटा चालवायला येतोय यंत्र तिथं, काय त्या अदानी येतोय, काय नाही करत, आपलीच पोरं करतात कामं. या तऱ्हेचं स्वप्न हे या सगळ्या, हे जे इथं सगळे फोटो आहेत, या सगळ्यांनी असं स्वप्न पाहिलं, या सगळ्यांनी असं स्वप्न पाहिलं आणि या स्वप्नाच्या साठी श्रमिक मुक्ती दल गेली 44 वर्ष लढत आलेला आहे. या स्वप्नातले काही अंश समन्यायी पाणी वाटप असेल, प्रत्येक कुटुंबाला समान पाणी.
तर जे आपलं अधिवेशन पार पडलं त्या अधिवेशनामध्ये जो ठराव पारित करण्यात आले ते कोणकोणते आले?
जाती व्यवस्थेचा अंत
आजच्या अधिवेशनामध्ये प्रमुख जे ठराव आहेत त्यामध्ये सगळ्यातला महत्त्वाचा ठराव हा समन्यायी पाणी वाटपाचा आहे.
हे आमचे ध्येय असले पाहिजे.
म्हणजे की या महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या प्रत्येक खेड्यातल्या प्रत्येक कुटुंबाला शेतीवर श्रम करून सुखी राहता येईल एवढं पाणी मिळालं पाहिजे.
ध्येय आहे. बघा नंतर पंढरपूरचा विठोबा.
आणि ज्याला जमीन नाही त्याला सुद्धा जमीनवाल्यांशी पैरा घेऊन ते पाणी वापरता आलं पाहिजे.
हा मोठं आलो एक मिनिटात.
म्हणजे प्रत्येक कुटुंबाला पाणी समान वाट्याने मिळालं पाहिजे.
अहो माझी बॅग आहे गाडीत तुमच्या. आलो आलो एक मिनिटात.
आणि हे श्रमिक मुक्ती दलानं लढून सरकारला 3 तालुक्यात मान्य करून घेतलेला आहे आणि असं सगळ्या महाराष्ट्रामध्ये करणं शक्य आहे याचा हिशेब श्रमिक मुक्ती दलानं केलेला आहे.
तुमचं जरा कोटेशन सांगतो रे, येतो एक मिनिटात. हा पंढरपूरचा विठोबा हा वागणाऱ्या कष्टकरी जनतेचं दैवत
त्यामुळं आटपाडी पॅटर्न हा समान पाणी वाटपाचा हा महाराष्ट्रभर करावा असा एक ठराव. दुसरा ठराव जो आहे तो जाती व्यवस्था जी आमचं शोषण करत आहे, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र उतरंड करून आणि कष्ट करणाऱ्या जातीमध्ये भांडणं लावत आली, म्हणजे त्यांनी भांडावं, तू श्रेष्ठ का मी श्रेष्ठ, म्हणजे ब्राह्मणांना काय होणार नाही धक्का,
ते बडव्यांचं काही काम नाही. कष्टकऱ्यांचं दैवत आहे ते संस्थेची प्रतीक आहे. कष्टकऱ्यांचं दैवत आहे ते
बरं.
अशा तऱ्हेनं जे उतरंड करण्यात आली त्यामुळं ही जातीव्यवस्थाला संपवत नाही जोपर्यंत तोपर्यंत बहुजन समाज हा काही मुक्त होत नाही.
संस्थेचे प्रतीक आहे. संतांची प्रतीक असलेल्या या विठ्ठलाची पूजा
म्हणून जाती अंताच्या ज्या परिषदा पूर्वी सुरू केल्या होत्या आणि जाती अंताची जी लढाई सुरू केली होती, जी महात्मा फुलेंनी सुरू केली, ती राजर्षी शाहू महाराजांनी केली, ती लढाई पुढे चालू ठेवायची आणि त्या दृष्टीनं एक परिषद ही आता लवकरच कोल्हापूरला होणार आहे.
पुरुषसुक्ताप्रमाणे बांधली जाते. त्याऐवजी संतांच्या अभंगावर पूजा करावी. पुरुषसुक्ताच्या पुरुष सुक्त
आणि तिसरा महत्त्वाचा ठराव जो आहे की स्त्रियांचा एक मोठा मेळावा, महाराष्ट्रव्यापी मेळावा हा
त्याऐवजी
येत्या 15-20 दिवसामध्ये घ्यायचा निर्णय झालेला आहे. की स्त्री मुक्तीच्या प्रश्नावर, हे शेतकरी मजूर स्त्रियांचा, कामगार स्त्रियांचा, पण त्यांचा शेतकरीणी म्हणून फक्त नाही, तर शेतकरीणी म्हणून स्त्री म्हणून जो त्यांचे प्रश्न आहे
हं.
thank you thank you.
त्याच्यावरचा मेळावा असं घ्यायचं ठरलेलं आहे. बाकी भरपूर ठराव झालेले आहेत. साहित्य संस्कृतीबद्दलचा ठराव झालेला आहे किंवा ते जे जनसाहित्य
हं.
जे आमच्या मोठेवरच्या गाण्यात होतं, जे आमच्या गोफण चालवताना होतं, जे आमच्या स्त्रिया जाताना दळताना ओव्या करत होत्या, हे सगळं हातग्याला करत होत्या, हे सगळं साहित्य लुप्त झाले. मळणी करताना आम्ही गाणी, गवत कापताना गाणी म्हणत होतो, हे साहित्य एकत्र केलं आणि ही संस्कृती पुन्हा एकदा आपण प्रभुत्वात आणली पाहिजे. ते आताही संस्कृती आमच्या जीवनाशी तुटलेली आहे, आमच्या जीवनाचा भाग नाही. ती दुसऱ्यांची संस्कृती बघतो आपण TV वगैरे, आपल्या घरात ती संस्कृती नसते, आपल्या घरातलं गाणंच गेलेलं आहे, संस्कृतीच गेली.
बरं.
त्यामुळे त्याला पुनर्जीवित करणं आणि पुढं नेणं असं
बरं, thank you. बरं.
जो आता ताबडतोबीचा ठराव झालेला तो असा ताबडतोबी आता येत्या काही महिन्यामध्ये ताबडतोबीचा ठराव जो झालेला आहे तो ब्राह्मण्यवादी फॅसिस्ट शक्ती आहे, ज्या मक्तेदार भांडवलदारांच्या हातामध्ये हे सगळं भांडवल देऊन बसलेले आहे आणि जातीवादी आणि धर्मांध आहेत, हुकुमशाहीवादी आहेत, त्यांचा पराभव करण्याच्या लढाईमध्ये आम्ही सामील होणार आणि जे ही लढाई करण्यामध्ये फूट एकमेकात पाडतील असे जे आता लढायला निघालेले आहेत त्यांना आम्ही बजावणार की तुम्ही आता एकमेकात भांडायचं नाही.
बरं.
त्यामुळे तुम्हाला एकत्र झालं पाहिजे, कारण आम्हाला त्यांना घालवायचं, आम्हाला कष्टकरी माणसाला त्यांना घालवायचं, हा पण ठरवा.
बरं. बरं. जे आत्ता जे आरक्षणासंदर्भामध्ये जे गाजावाजा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे, जरांगे पाटलांचं आणि छगन भुजबळांचं किंवा महाराष्ट्र शासनाचं, तर या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतंय?
हे उगाच वाद आहे सगळा. खरा विषय काय आहे की पूर्वीच्या सर्व रेकॉर्डप्रमाणे 1878 पासून 1931 पर्यंत जे आणि 1884च्या गॅझेटमध्ये जे आहे त्यामध्ये सगळे कुणबी आहेत. मराठा ही जात नाही, मराठा ही ओळख आहे. महाराष्ट्रात राहणारे, म्हणजे त्याचं नाव पूर्वी मरहट्ट होतं महाराष्ट्राचं, महाराष्ट्रात राहणारे ते मरहट्टे म्हणजेच मराठे, हे कुठल्याही जातीचे असू शकतात. मग जे आज मराठे म्हणतात स्वतःला ते पूर्वी कोण होते? जे यांना म्हणायचं की आम्ही मराठेच होतो, आम्ही कुणबी नव्हतो, त्यांना बाजूला ठेवा आणि त्याला सरसकट काय मागू नका, त्याला नको आहे त्यांना त्यात वडून ताणून काय आणू नका.
हं.
सरसकट कुणबी जे होते त्यांना कुणब्यांना सरसकट द्या.
बरं.
मग ओबीसीतच मिळणार, ओबीसी कुणबी ओबीसीत आहे, त्यामुळे सरसकट मराठ्यांना काय प्रश्न येत नाही.
बरं.
तो आणला तर गोंधळ होतोय.
हां.
ते सरसकट मराठ्यांना म्हणू नका, कारण असं केलं तर 99% लोकांना मिळतं.
बरोबर.
कशाला ते मला कुणाला कशाला काय करायचं?
Thank you.